सोनभाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज किती गेला शहापूरच्या मैदानात?
4.
4 नंबरचा मानकरी झाला ठाकूर. मला वाटतं परवाच महिबेची गाडी पळवली आहे ना ठाकूरची?
हो, फेरा टाकला बैलाला.
आणि आज गुलाल पण, म्हणजे घरची गाडी पळवून आहे ना?
घरची गाडी पळून चालूच आहे, फक्त रानं मऊ नव्हती त्यामुळे थांबवलेला.
गुलाल चालूच आहे ना ठाकूर तसं?
रान आज राहत होता, म्हणजे पळवत नव्हतो आपण बैल, पावसामुळे 4-1 महिना बैल बसून ठेवलेला.
क्वार्टरला बिटरला राहत होता, आज फायनल राहिला आहे का नाही? हा.
पाऊस असला की बैल जरा गारठ्यावर काकडा आहे ना.
त्या आबांबद्दल काय सांगाल? आपण त्या दिवशी महिबी आणि ठाकूर पळवला, त्याच्यानंतर बाकी आता गुलाल पण चालू झाला ना ड्रायव्हर परत एकदा.
नाही झाला की आपलं घरची गाडी असल्यावर कसं आहे, दोन्ही एकत्र टाकली होती.
हा हा,
बरं ह्या बैलाच काय नाही, बैल तो लय दिवसात आपलं 5-6 महिन्यातनं झोपला होता फेऱ्याला महिब्या.
ठाकूर का महिबी? हो, त्या दिवशी. हा,
त्यामुळे आपला आबा म्हणलं आपलं व्यवस्थित फेरा काढून द्या. मी सांगितलं आपला हा ना एवढा फेरा गाडी घरचीच गाडी.
घरचीच गाडी पण सुरुवातच महिबीची फेऱ्यापासून घरची केली का?
हो हो, घरची गाडी ठाकूर उजवीन तो डावी.
म्हणजे आबाच म्हणले होते का घरचं फिरण करूया?
हो, आबांनी नियोजन केलं फेऱ्याचं सगळं, फाटी बिटी आबांनीच पाडलेली स्वतः खास आपल्या बैलांसाठी लगेच आपल्या इकडे तिकडे करून टाकलं.
होय का? खास आपल्या घरच्या बैलांसाठी. आज गुरु शिष्य एका सेमीत आलं, त्याच्याबद्दल काय बोलाल?
आलं होतं जरा फुटून आले म्हणजे जमलं असतं, पण जरा कसं झालं तेवढं आता चालायचं काय पावती खेळायचं, त्यामुळे आपण काय एवढं डोक्यात घेणार नाही.
हा, पण एका सेमी झाली आहे ना गुरु शिष्य.
एका सीमेत तो 2 ला आणि 5 ला.
हा, रजिस्टर नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल ठाकूर बद्दल आज कसं काय गाडी पाहिली?
बैल चालूच आहे रनिंग मध्ये, पोहतीच बैल चांगला.
हा हा
आज शापूरचा रान जरा चांगला असल्यामुळे नियोजन आबांनी केलं.
हा,
तो बैल पण काल्यातलाच आहे टग्या.
हम्म हम्म.
आबांनी नियोजन केल्यामुळे आज गाडी फायनल राहिली.
आबांचं नियोजन कधी होतच नाही ना, केलं तर खट्टच करतात आबा.
100% आबांनी बैल उजवीन हाणल्यामुळे आबांनी डावीच वासरू घालून फायनल आज गाडी राहिली.
त्या दिवसा फेरा बघायला तुम्ही होता तिथं जागेवर,
मी मैदानाला गेलतो किकलीला.
काय सांगाल फेरा त्या दिवशी कसा कस दिसून आला? जुना सगळा फील आला का?
बैल आता रुटीनवर लागलाय, बैल आता चांगला पळतोय आता.
हा हा, काय म्हणले आबा त्याच्यानंतर गाडी कशी काय पळेल?
नाही, बैल चांगला पळाला. आता बैल फोडूनच हाणणार दोन्ही पण, एकत्र नाही लगेच, पण फोडूनच हाणणार बैल.
हा हा हा, पण फेरायची सुरुवात तिथनं केली आहे ना?
हो, मोरान
आबा काय म्हणले आज गटाला की गाडी करते आज काहीतरी पळल्या?
नाही, गटाला फोन झाला आबाचा माझा.
हा
आबा म्हणले ती बैल आज चांगलाच पळाला, सेमी 100% निघलच.
हा, आज गट सेमी फायनल तिन्ही पण तुम्हीच पळवली, कसं वाटलं पण ठाकूरचाच?
हो, ठाकूर आता पहिल्या मूडवर यायला लागला. अजून मोरानला चालू झालं की बैल पहिल्या ज्यूसमध्ये पळणार बैल.
आणि पहिल्यांदा असं ना सोनूभाऊ, ऊन वाढल्यावर जास्त कडाका, पावसाळ्यात कमी आहे का नाही, काय सांगा त्याच्याबद्दल?
बैल पावसाळ्यात लय हाणलेला नाही, उन्हाळा पडला आता बैल जास्त हाणायचा
हा, काय वाटलं पण जेव्हा सेमीत गुरु शिष्य एकत्र आले सेमीत, काय वाटलं काल?
नाही. फुटून गाडी यायला पाहिजे होती, त्या चिठ्ठ्या असल्यामुळं एकत्र गाडी यायला चांगले पाहिले.
हा, कशी पडल्या पण दोन्ही पण गाड्या चांगल्याच पळल्या ना?
हो.
सुंदर किती नंबर होतो सोनूभाऊ?
4 नंबरला कडे लागली होती, जरा गोळ झाला.
4 नंबरला का? हा सोनूभाऊ, आता फॉर्च्युनरचं मैदान पडतंय, थारची जुनी आठवण आपली माहिती, कसं कसं त्यासाठीच काढलं काय कसं काय?
आहे झालंय आता बऱ्यापैकी 80% त्या नियोजन चाललंय. पण आता विषय कसा आहे, मैदान कसं घेतील ते मैदान ते चांगले त्या पार पडतच बैलवान.
हा
फक्त विषय काय आहे, आपल्या बैलाच त्या जरा फाटीला जर मौरान झालं सुरुवातीला तर पाडल्यावर फाटी एक 4-8 दिवसांना अजून नियोजन सगळं फाटी जाकू बिकून झालं की आपलं बघून यायचं एकदा.
हो, त्यांचा काय विषय नाही. हा,
आपल्या बैला लेवलची फाटी असली तर 100% बैल पळवायचा.
तरी माहिती आता दिसताना जेव्हा कधी तुम्ही काढचाल दिवाळीनंतर सर म्हटली आहे का नाही, तर असं घरच्या गाडीत दिसेल का कसं काय, किंवा काळ्या रानाला कसं?
हा नाही, घरच्या गाडीचं कसं आहे, काळ रान जावं लागेल आपल्याकडे उसाचं, त्यावेळी आपलं घरची गाडी आपलं पळवायची.
हा हा
मौरानला दोन्ही बैल जरा राहते चांगली, कटनाला ह्याला आपल्या बाहेरच्या मैदानाला आपलं फोडून पळवायचे.
हा, किती महिन्यात त्या दिवशी महिब्याला फेरा काढला सोनूभाऊ?
बरोबर 6 महिने 6 महिने 4 दिवसांनी फेरा काढला, कारण आपल्याकडे बैल बसून ठेवले पण सगळे रेकॉर्ड सरांनी बरोबर ते लक्षात ठेवले.
बरोबर.
6 महिने 4 दिवसांना बैला फेरा काढला.
6 महिने आणि फेरा पण घरच्या गाडीवर आबा म्हणतील तिथंच.
घरच्या गाडीला. हा तिथं मौरान काय बैलासाठीच मोफाटी केलेली आम्ही तिथं.
तो का? हा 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 हा
रान मोकळं झाल्यावर बोल फेरा काढला, चांगला पाहिला बैल, काय नाही.
आबा शक्यतो बसत नाहीत लय आता, आहे का नाही?
नाही नाही, आबांचा कसा विषय, आपलं माहितीतली बैल ना आपली घरची होती म्हणून बसली.
आबांनी तेवढं जाणवून दिलं की कसा काय पळते पहिलं तुझी.
जाणून दिलं आबाने. आपलं फेरा काढला की ड्रायव्हरने सांगितलं, शापूरला मैदान पडलं, आपलं मैदान चांगलं असतं यात्रेचं, आपलं रानबी बैला मागचं आपलं उजवीनं बैल चांगला पाहिला, मी स्वतः आणलाय, नियोजन केलंय.
हा हम्म हम्म हा
हा ना, मग ड्रायव्हरने सांगितलं म्हणजे चालतंय, काय नाही बरोबर.
ठाकूर पळाला एक नंबर आहे का नाही? ठाकूरचं पण नियोजन असेल फॉर्च्युनरला चांगलं.
हा
ठाकूरचं पण नियोजन फॉर्च्युनरला असेल ना चांगलं.
आहे, दोन्ही दोन बैल आपलं चाललंय, फक्त कसं रान बघ, ह्यो बैल काय पाळणार ह्याचा काही विषय नाही.
हा
त्या बैलासाठी जर रानबीन बघून ओके मध्ये पावायचं.
म्हणजे माहिती आता आपल्या इथं निघाल तेव्हा तुम्हाला वाटतंय मोरान बिन निघाल सोनूभाऊ.
जरा सुरुवातीला एक दोन मैदान, परत काय विषय नाही, जरा आपलं रुटीन लागेल तेव्हा. मग आपल्या इकडचे मैदान उन्हाळी चालू झाली काय मौज असतं सगळं.
आज हेड मास्टर बद्दल काय सांगाल? गटाला कोण होतं आणि कसं कसं पळायला काय?
नाही, गाड्या चांगल्याच होत्या या गटात बी, फक्त विषय काय झाला जरा आता तेवढंच असतं कमी जास्त, कधी आपला कमी जास्त पाळणार, कधी त्यांचा पाळणार, त्याचा काही विषय नाही.
हा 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 हा
आपलं गटून पाहिली होती गाडी, सीमेला जरा कडन लागली, जरा आत असती तर आपलं चांगली पाहिली.
अच्छा ड्रायव्हर, ठाकूर पाहिलं का स्पीड लावायला लागलाय का आता वाटतं तुम्हाला?
लावायला लागलाय बैल, ह्याच्यापेक्षा अजून जास्त मोरांना स्पीड लावणार बैल.
हा हा हा
माझ्या हिशोबाने ह्याच्यापेक्षा जास्त अजून गती लावणार बैल.
हा जसं जसं वाढेल तसं का पुढं पुढं आहे की नाही?
हा हा, बैलाचं बोजा असल्यामुळे कटनावरती पाय आपडतात बैलाचं.
हा हा
मोरान जेवढं घावल तेवढं बैल जास्त होत असतं.
तसं सोनं भाऊ आता थोडक्यात जाता जायचं होतं, मोठ्या मापाचं बैल, याला काय काय काळजी घ्यायला लागते तुम्हाला मोठ्या मापाचं असल्यामुळे?
काय म्हणजे विषय काय माहितीये का, आपण जाणलं तर आहे, आता बैल आहे मोठा, जर एखादं कठीण रान लागलं तर आपल्या वाटतं बैल कमी पळतो, मग त्रास होतो ना त्याला घरी गेल्यावर. बैल आपटतो, बैलाला ताकद बी जास्त आणि बैल हाईटला लागल्यामुळं त्रास होते.
मोठ्या मापाचं. हा
बैल आपटला की म्हणजे गुडघ्यापासून खाली सगळीकडे मार लागतो ना बैलाला.
तर सेमीला जाणवलं ड्रायव्हरकडे की गाडी काहीतरी करते आज पुढे आलो.
नाही, गट काढला तेव्हा सांगितलं ड्रायव्हरने आम्हाला, सरळ हे सोडा आपलं सावशेतपणानं गाडी लागते.
हा आबांचा फोन बिन काय झाला?
नाही, गट काढला की फोन झाला होता ड्रायव्हरने, त्यांची चर्चा झाली, त्यांनी सांगितलं गाडी राहते फक्त आपलं सावध दिलं ते सगळं करा.
काय म्हणले आबा? काय म्हणले आबा अच्युत दादा?
मग म्हणले ते गाडी व्यवस्थित सोडायला लावा. गट काढल्यानंतर म्हणजे शिमी निघाल आपल्याला 100%.
हा सुंदर पण तुम्हीच पळवला?
नाही, सागर ड्रायव्हरने काढायचं.
सुंदर सागर.
हा मला वाटतं सुंदरवर पण कंटिन्यू तुम्ही बसता, काय बोलाल सुंदर जाता जाता थोडं की वासर हेड मास्टर आहे राहायचं आहे ना?
सुंदर काय सगळी सुनील मोरे सर सगळी म्हणजे समालोचक सगळे सांगते की हेडमास्टर आहे, त्याचा आदत वासरासनी तो सहज घेऊन येतोय तो.
हा त्या दिवशी आता चोराडच्या मैदानामध्ये 14 महिन्याचं वासरू पहिलेच मैदान आहे ना होते सोनभाऊ, कसं पळालं?
पहिलंच मैदान, पहिलं दुसरं मैदान होतं आपलं.
हा
गट कधी कधी एक दोन मैदान गट काढला होता, पण आपण बारकं वासरू असून आपण त्याच्याने दिला गुलाल करून.
कशी गाडी पाहिली त्या दिवशी पण?
रास्त पाहिलं आपलं कडं नव्हती, म्हणजे दोन ला होती, एक वरची गाडी जाऊन आपलं कडनं पाहिलं.
मला वाटतं सुंदर काल पण पळाला होता ना?
काल एक फेरा पाहिला होता, मग आता अचानक त्या आपल्या जोडीदारा तडसरलं, त्यांचा पायरा अचानक कॅन्सल झाला.
हा हा
त्यांना माहिती आम्ही ठाकूर घेऊन येणार आहे, ते म्हणले आमच्यासाठी आपला एवढा फेरा बैल शेट आमचं मुंबईवरून येणार आहे, तिकडं पायरा होत नाही, आपलं तुमचा बैल द्या, मग आपलं दिला होता आपण त्याच्याने.
हा हा चालतंय, शुभेच्छा सोनभाऊ.